गणेशवाडी इथं पारंपरिक भक्तिमय वातावरणात कृष्णावेणी उत्सव संपन्न. गणेशवाडी येथील श्री महो महादेव मंदिरात सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कृष्णावेणी ब्रह्मवृंद संस्थेच्या वतीनं पारंपरिक उत्साहात श्री कृष्णावेणी उत्सव साजरा करण्यात आला. हा उत्सव स्वातंत्र्यपूर्व काळापासून सातत्यानं साजरा होत असून यावर्षीही भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमात पार पडले. उत्सवाची सुरुवात सात फेब्रुवारी रोजी कृष्णा मातेच्या मिरवणुकीनं झाली. संगमरवरी चतुर्भुज मूर्तीची श्री शंकर मंदिर, श्री दत्त मंदिर, ब्राह्मणपुरी घाट मार्गे कृष्णा नदीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. नदीवर विधिवत पूजा झाल्यानंतर मारुती मंदिर, विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर मार्गे श्री महादेव मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना षोडशोपचार पूजेसह करण्यात आली. या मिरवणुकीसाठी मार्गावर सुंदर रांगोळीने सजावट करण्यात आली होती. उत्सव काळात दररोज सकाळी नदीवर पंचोपा पंचोपचार पूजा आणि मंदिरात षोडोपचार पूजा झाली. तसेच श्री सुक्त एकादशनी पठण श्री अमोघ काने यांनी तर श्री कृष्णा महात्म्य ग्रंथाचं पारायण श्री चिंतामणी महादेव भट यांनी केलं. आठ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यान दररोज दुपारी चार ते संध्याकाळी सहा वेळेत हरिभक्त परायण संकेत बुवा काने, गजानन बुवा काने, अमोघ बुवा काने आणि सुनील बुवा काने यांनी यांची कीर्तन सेवा झाली. तसेच रोज रात्री आठ वाजता आरती व मंत्रपुष्प आणि नऊ ते अकरा या वेळेत संभाजी घोरपडे, गायत्री महिला भजनी मंडळ आणि श्री चिंतामणी दत्तगुरू भजनी मंडळ यांच्या भजन सेवा संपन्न झाल्या. अकरा फेब्रुवारी रोजी हळदी कुंकू समारंभ, तेरा फेब्रुवारी गुरुप्रतिपदा रोजी ग्रामस्थांसाठी महाप्रसाद आयोजित करण्यात आला. उत्सवाची सांगता हरिभक्त परायण सुरेश बुवा काने यांच्या ललिताच्या कीर्तनाने झाली. गणेशवाडीतील श्री कृष्णावेणी उत्सव भाविकांसाठी भक्ती, संस्कृती आणि परंपरेचा संगम ठरत असून भाविकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.